पंक्चर दुकान आणि सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करणाऱ्या एका अल्पवयीन मुलानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची घटना दोन हजार बावीसमध्ये घडली होती. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र पाठवलं होतं. त्यावर सुनावणी होऊन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांनी त्या अल्पवयीन मुलाला तीन वर्षांची कैद आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. Kolhapur आतील एका उपनगरात पंक्चर दुकान आणि सर्व्हिसिंग सेंटर चालवणाऱ्या व्यक्तीनं एक जून दोन हजार बावीसमध्ये एका अल्पवयीन मुलाला कामाला ठेवलं होतं. पाच जून दोन हजार बावीस रोजी त्यानं सहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर पडक्या घरातील स्वच्छतागृहात अत्याचार केला. दरम्यान अल्पवयीन मुलीच्या वडिलांनी हे कृत्य पाहिलं आणि त्यांनी मुलीची सुटका केली. त्यानंतर जुना राजवाडा पोलिसात त्या अल्पवयीन मुलाविरोधात फिर्याद नोंद झाली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक प्रियांका वाकळे यांनी केला. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांच्या न्यायालयात सुनावणी झाल्यानंतर आज न्यायालयानं निकाल दिला. विशेष सरकारी वकील अमिता कुलकर्णी यांनी या प्रकरणी चौदा साक्षीदार तपासले. त्यांचा युक्तिवाद आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे ग्राह्य धरून न्यायालयानं संशयित अल्पवयीन मुलाला तीन वर्ष कैद आणि पंधरा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली.
त्या फिर्याद नोंद झाल्यानंतर चार्जशीट फाईल झाली. चार्जशीट फाईल झाल्यानंतर सरकार पक्षातर्फे आम्ही एकूण चौदा साक्षीदार तपासले. त्यामध्ये पीडित मुलगी, फिर्यादी, पंच, आयओ यांच्या सर्वांच्या साक्षी ग्राह्य धरून मेहरबान सय्यद सो यांनी विधी संघर्ष बालकास तीन वर्ष सक्त मजुरी आणि पंधरा हजार रुपये दंड की जो नुकसान भरपाई म्हणून पीडितेला देण्याचा आदेश केलेला आहे.